शेतकरी मित्रांनो राम राम, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये हरभरा पिकाला शेवटची महत्त्वाची फवारणी, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिली आणि दुसरी फवारणी पाहिली आहे तर या शेतकऱ्यांसाठी तिसरी महत्त्वाची फवारणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जी की तुमच्या डायरेक्ट उत्पादनावरती जो काही फरक आहे किंवा इफेक्ट आहे तर ती दाखवू शकते. शेवटची फवारणी नेमकं कधी करायची? आता या अवस्थेमध्ये इकडे जर तुम्ही बारीक जर निरीक्षण केलं तर बऱ्यापैकी नव्वद पंच्याण्णव टक्के जे काही घाटे आहेत तर आपल्या हरभरा पिकाला लागेल असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा, घाटे लागलं म्हणजे फक्त नाही, हरभरा पिकाच्या घाट्यामध्ये दाणा भरायला सुरुवात झालेली असते. म्हणजे जर तुम्ही असा घाटा दाबला तर असा पटकन फुग्यासारखा फुटला पाहिजे मित्रांनो. तर या अवस्थेमध्ये आपल्या हरभरा पिकाला शेवटची फवारणी करायची. पूर्ण दाणा भरेला असेल तर अशा टायमाला शेवटची फवारणी करू नका. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय नव्वद टक्के ज्यावेळेस घाटे लागेल असेल, कुठं पाच दहा टक्के फुलधारणा अवस्था असती, तर अशा टायमाला शेवटची महत्त्वाची फवारणी अतिशय महत्त्वाची आहे. या टायमाला एक गोष्ट लक्षात घ्या, कधी कधी सगळ्यात महत्व मोठा जो प्रॉब्लेम असतो घाटे पोखरणारी अळी किंवा घाटे खाणारी जी अळी असते तर हिचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्याला या टप्प्यामध्ये झालेला पाहायला मिळत असतो. जर घाटे अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर घाटे अळीला नियंत्रित करण्यासाठी एखादा चांगला आपल्याला अळीनाशक वापरायचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जो काही घाट्यामध्ये जो दाणा आहे तर तो जास्तीत जास्त चांगला भरण्यासाठी एखादं चांगलं आपल्याला पोटॅशयुक्त खत तिथं वापरणं फवारणीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, घाटे अळी जर असेल तरच अळीनाशक वापरा. या टायमाला जर हरभऱ्याची मर वगैरे होत असेल तर कुठलंही बुरशीनाशक वापरू नका, कारण या टायमाला तुम्ही मर थांबून तुमचा उत्पादनामध्ये कुठल्याही प्रकारे वाढ होणार नाही. तर मित्रांनो, एक अळीनाशक ज्याच्यामध्ये कोरेजन या नावाचं अळीनाशक येतंय, तुम्ही सहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी कोरेजन वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जे बायर कंपनीचं फेम या नावाचं अळीनाशक येते तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. दोघांपैकी कोणताही एक अळीनाशक वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो साधं अळीनाशक जरी वापरलं, इमामॅक्टिन बेन्झॉइट पाच टक्के एस जी हा घटक असलेला तरी सुद्धा चालेल, दहा ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. परंतु याच्यासोबत घाट्यामध्ये दाणा चांगल्या भरण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं विद्राव्य खत वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करू शकता शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो जैविक पोटॅशयुक्त सुद्धा काही बाजारामध्ये खत आहे ज्याच्यामध्ये के सर्च या नावाचं एक औषध आहे, तुम्ही के सर्चचा वापर करू शकता पाच ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो एफ एम सी कंपनीचं लिजंट या नावाचं सुद्धा जैविक पोटॅशयुक्त खत उपलब्ध आहे, तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता पाच ग्राम. किंवा जे you agri science कंपनीचं जे you potash या नावाने सुद्धा जो काही जैविक पोटॅश आहे तर तो उपलब्ध आहे, तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता पाच ग्राम. तीन पैकी कोणताही एक, दोन अळीनाशकपैकी कोणताही एक, बाकी काहीच आपल्याला फापट पसारा इथं फवारणीमध्ये घ्यायचा नाही, वायपट खर्च करायचा नाही. जर अळी असेल तरच अळीनाशक वापरा, किंवा फक्त जर जैविक पोटॅश किंवा झिरो झिरो पन्नासचा जरी वापर केला तरी सुद्धा तुमच्या हरभरा पिकाच्या उत्पादन वाढीसाठी ही जी काही फवारणी आहे तर ती अतिशय महत्त्वाची ठरू शकते. मित्रांनो, शेवटच्या फवारणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत रामराम.